आपण पाहता Rayat warta. आज आपण छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा 11वा गळीत हंगाम संपन्न झालेला आहे. त्या अनुषंगानं छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माजलगाव तालुक्याचे माजी आमदार बाजीराव भाऊ जगताप यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर भाऊ, आता निवडणुकीचे वारे वाहत आहे. पाठीमागं आपण भव्य असा निर्धार मेळावा घेतला. काल त्या ठिकाणी वर्तमानपत्रात असतील, टीव्हीवर असतील किंवा शरद पवारांची आदरणीय मोहनदादा यांनी भेट घेतलेली आहे आणि पवार गटाकडून उमेदवारीचे संकेत आहे. तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आहे, चान्सेस आहेत, तिकीट मिळण्याचे चान्सेस आहेत. बघू आता काय होतं ते.
शरदचंद्रजी पवार साहेबाकडून जवळजवळ आपली उमेदवारी फिक्स झाली आहे, फक्त नामोल्लेख बाकी आहे अशी चर्चा मतदारसंघात आहे. त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
काय आता लोक आहेत, लोकांच्या भावना आहेत, चर्चा आहे, तेव्हा तिकीट मला मिळेल, पण अजून असं फायनल झालेलं नाही अजून, पण होण्याचे चान्सेस जास्त आहेत. जेव्हा पक्ष तिकीट देईल त्या तिथून पुढं काय.
तसेच आत्ता आपल्यासोबत शरद यादव हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत काल मोहनरावजी जगताप यांनी पवार साहेबांची भेट घेतलेली आहे, तर यावर आपली प्रतिक्रिया?
या मतदारसंघामध्ये आदरणीय बाजीराव भाऊ आणि मोहनदादा जगताप हे जनतेच्या सेवेसाठी मागच्या 30 वर्षापासून सक्रियपणे काम करत आहेत. जनतेचं पाठबळ त्यांच्या पाठीमागं आहे, म्हणून सर्व कार्यकर्ते आणि जनतेचा मोहनदादा जगताप यांना आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाच्या बळावरच मोहनदादा जगताप येणारी निवडणूक जिंकतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
तालुक्यात जी शरद पवार गटाकडून उमेदवारी फिक्स झाल्याचं फक्त जाहीर करायचं बाकी, यावर आपली प्रतिक्रिया?
100% जनते आत्ताच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे काल मुलाखत मोहनदादा जगताप यांनी दिलेली आणि पवार साहेबाचे आणि आदरणीय भाऊंचे मोहनदादाचे हे मागच्या अनेक वर्षापासून कौटुंबिक आणि राजकीय संबंध चांगले आहेत आणि त्यांनी जो सर्वे या मतदारसंघामध्ये केलेला आहे त्या सर्वेमध्ये मोहनदादा जगताप यांचं नाव आघाडीवर असल्यामुळं त्यांना राष्ट्रवादीची उमेदवारी निश्चितच मिळेल असा सर्वांना विश्वास आहे.
तर आपण बघितलं तर गेली काल शरदचंद्रजी पवार साहेब गटाची बैठक झालेली आहे, त्यात मोहनरावजी जगताप साहेब यांनी सुद्धा उमेदवारीची मागणी केलेली आहे किंवा उमेदवारीचे संकेत आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया भेटलेली आहे. मी लक्ष्मण काठोडे, Rayat Warta news, cameraman Om मोरेसह छत्रपती सहकारी साखर कारखाना, सावरगाव. ओके, दावा बंद करा.